देवर्धन येथे दिनांक सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबरच्या मध्यरात्री भरपूर पाऊस झाला आहे आणि ही देव नदी रोहिण्यापासून येत असल्यामुळे देवर्धन मध्यम प्रकल्प शंभर टक्के क्षमतेने गेल्या महिन्यातच झालेल्या अतिवृष्टीने भरलेला आहे आणि विशेष म्हणजे देव नदी दोन हजार पंचवीसच्या सीझनमध्ये रब्बी खरीप सीझनामध्ये पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे दुथडी वाहत आहे किमान एका साईडनं आठ नऊशे फूट आणि दुसऱ्या साईडनं आठ नऊशे फूट नदीचं रुद्ररूप नदीने रुद्ररूप धारण केलेलं आहे आणि या परिसरातील शेतकऱ्याला गेल्या अठ्ठावीस वर्षामध्ये बारा वेळेस पूर परिस्थितीचा सा सामना केलेले तर या परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे की शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे आणि विशेष म्हणजे आता देणारी जी रक्कम आहे ती रक्कम शासनाने हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्याचे या शेतकऱ्यांची मागणी आहे विशेषतः देव नदी रुंदीकरण आणि सरळीकरण झालं पाहिजे जेणेकरून संभाव्य या परिसरात होणारी पूर परिस्थिती आटोक्यात येईल आणि या परिसरातील शेतकऱ्यांचं पूर्ण कर्ज माफ करावं अशी या परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे तरी शासनाला विनंती आहे की या मागण्या प्राधान्याने हे करेल तरच हा शेतकरी टिके लागणार अन्यथा या भागात शेतकरी उरणार नाही किती कुणी करावं असं राहणार नाही आणि परिसरातील शेतकरी उद्ध्वस्त झाले राहणार तरी शासनाला विनंती आहे की या परिसरातील शेतकऱ्याला भरभरून मदत करून शेतकरी कसा वाचेल याची दखल घ्यावी ही नम्र विनंती <स्था>